प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्ह्यामधून कोणत्या आमदारांना मिळणार मंत्रिपदाची संधी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये सातारा जिल्ह्यामधून कोणत्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार याबाबतची उत्सुकता सातारा जिल्ह्यातील जनतेला लागलेली आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये सर्व आमदार हे महायुतीचे आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये विधानसभेचे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे एक प्रकारे आठ आमदार निवडून आलेले आहेत. या आठ आमदारांमध्ये चार भारतीय जनता पक्षाचे, दोन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे, तर दोन अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून सातारा जिल्ह्यामध्ये shivendraraje bhosale यांचं नाव आघाडीवरती आहे. छत्रपती shivendraraje bhosale यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं अशा पद्धतीची चर्चा ही सध्या सातारा जिल्ह्यामध्ये होताना दिसते. छत्रपती shivendraraje bhosale यांना जर मंत्रिपद मिळालं तर त्यामुळं सातारा जिल्ह्याच्या एकंदरीत सहकार जाळ्यावरती किंवा ज्या सहकारी संस्था आहेत त्या सहकारी संस्थांवरती भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व त्यामुळं निर्माण होऊ शकतं. जिल्हा सहकारी बँक असो किंवा वेगवेगळे सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या सहकारी संस्था असो अथवा वेगवेगळे सहकारी साखर कारखाने असो, सातारा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळं जर सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष बळकट करायचा असेल आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व कमी करायचं असेल तर छत्रपती shivendraraje bhosale यांच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यातील सहकार क्षेत्र आपल्या बाजूला वळवण्याची किंवा सहकार लॉबी आपल्या बाजूला वळवण्याची एक नामी संधी ही भारतीय जनता पक्षाला मिळू शकते. त्यामुळं छत्रपती shivendraraje bhosale यांचं सातारा जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्व ओळखून त्यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते आणि तेही कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं.
छत्रपती shivendraraje bhosale यांना मंत्रिपद मिळावं म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले हे देखील प्रयत्न करताना दिसत आहेत. कारण सध्या सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती shivendraraje bhosale हे दोन्ही नेते एकत्र आल्यामुळं भारतीय जनता पक्ष हा सातारा जिल्ह्यामध्ये मजबूत झालेला आहे. कारण सातारा लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व स्वतः छत्रपती उदयनराजे भोसले करत आहेत आणि एकंदरीत छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती shivendraraje bhosale यांच्या जोडीने सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे जवळजवळ चार आमदार निवडून आणलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने कराड उत्तर चे आमदार manoj ghorpade, त्याचबरोबर कराड दक्षिणचे आमदार atul bhosale, त्याचबरोबर कोरेगावचे आमदार mahesh shinde आणि स्वतः छत्रपती shivendraraje bhosale. म्हणजे एक प्रकारे छत्रपती उदयनराजे भोसले यांचा एक गट हा सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि त्यामुळं छत्रपती shivendraraje bhosale यांना मंत्रिपदाची संधी अधिक असू शकते अशी चर्चा ही सध्या सातारा जिल्ह्यामध्ये होताना दिसते. दुसरे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचेच jaykumar gore. jaykumar gore हे माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं वाढवायचा असेल, भारतीय जनता पक्षाची विचारसरणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचवायची असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा पक्षाची विचारसरणी मानणारा मतदार वर्ग तयार करायचा असेल तर त्यासाठी jaykumar gore यांच्या निमित्तानं एक चांगला नेता भारतीय जनता पक्षाकडे आहे. कारण कार्यकर्त्यांना सहजरित्या उपलब्ध होणारा नेता म्हणून jaykumar gore यांची ओळख आहे. भारतीय जनता पक्ष मजबूत करण्यासाठी गेल्या पाच वर्षात jaykumar gore यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं jaykumar gore यांची कार्य करण्याची क्षमता कार्यकर्त्यांशी थेट असणारा त्यांचा जनसंपर्क, जनतेशी असणारा त्यांचा थेट जनसंपर्क आणि भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व असो अथवा राज्यातील नेते असोत यांच्याशी असणारा थेट संपर्क यामुळं jaykumar gore यांची वर्णी देखील मंत्रिपदावरती लागू शकते. अर्थातच jaykumar gore यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार की राज्यमंत्रीपद मिळणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत, परंतु jaykumar gore यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा jaykumar gore यांच्या कार्यकर्त्यांना आहे. तिसरं नाव आहे shambhuraje desai. पाटणचे आमदार shambhuraje desai यांचं मंत्रिपद जवळजवळ फिक्स आहे. माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून shambhuraje desai यांना ओळखलं जातं. shambhuraje desai हे मागच्या टर्ममध्ये सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यामुळं आणि एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यातील असल्यामुळं आणि एकंदरीत shambhuraje desai यांचे एकनाथ शिंदे यांच्याशी सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत, त्यामुळं एक shambhuraje desai यांचा राजकीय अनुभव पाहता त्यांना मंत्रिपद फिक्स मानलं जाते. त्यानंतर नाव आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधून वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार makrand patil. makrand patil हे सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि मोठ्या मताधिक्याने त्यांनी विजय मिळवलेला आहे. makrand patil यांचे बंधू नितीन पाटील हे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. त्याचबरोबर नितीन पाटील हे सातारा जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन देखील आहेत आणि एकंदरीत कार्यक्षम आमदार म्हणून makrand patil यांची ओळख आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीनं अजित पवार makrand patil यांना मंत्रिपदाची संधी देऊ शकतात. अर्थातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला एक नऊ ते दहा मंत्रिपदे येणार आहेत, त्यामुळं आणि अजित पवार यांच्याकडे एक्केचाळीस मंत्री आहेत, त्यामुळं makrand patil यांना मंत्रिपद मिळेल की नाही याबाबत जर तरच्या चर्चा सुरू आहेत. परंतु मागील ज्यावेळी अजित पवार यांनी बंड केलं आणि ते भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले त्यावेळी makrand patil यांनी शरद पवार यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. जर makrand patil हे त्याच वेळी अजित पवार यांच्या बरोबर गेले असते तर कदाचित makrand patil यांना त्यावेळीच कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असतं, अशी चर्चाही जिल्ह्यामध्ये त्यावेळी होत होती. त्यामुळं एक प्रकारे चौथ्यांदा सलग आमदार म्हणून निवडून आल्यामुळं आणि एकंदरीत सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आपला बालेकिल्ला मजबूत करण्याच्या दृष्टीनं makrand patil यांच्यासारखा कार्यक्षम चेहरा अजित पवार मंत्रिमंडळामध्ये घेऊ शकतात, जेणेकरून सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्थांवरती अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व अबाधित राहू शकतं. त्यामुळे एकंदरीत सातारा जिल्ह्यामधून या चार आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.